हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. बाजूला आरती चालू आहे, तिथे आवाज येत आहे. आणि बघा, मला फराळाचं बनवायची एवढी म्हणजे हे नव्हतं, थोडं थोडंच बनवणार होते मी, कारण जॉबला पण जाऊन वेळ नव्हता तेवढा भेटत. आणि प्लस काय आहे, थोडंसं कभी खुशी कभी गम आपण म्हणतो ना, तसं असतं वातावरणसुद्धा, त्यासाठी सुद्धा. पण आता काय केलेलं आहे, प्रतीक्षा सुट्ट्या लागल्या तसं म्हणत होती, आई आपल्याला शंकरपाळे कर म्हणली. एकदा दोनदा मी पण हो म्हटलं, राहून गेलं ते राहूनच गेलं, नंतर काही बनवणं झालं नाही. शेवटी तिनं तिच्याच हातानं उंडा कणिक जी आहे ना शंकरपाळ्याची मळून घेतलेली आहे बघा, तेव्हा त्याला मुहूर्त कुठेतरी लागलेला आहे. तर म्हटलं चला असं का होईना, थोडं थोडं का होईना देवाचा नैवेद्यही होईल आणि मुलंही खातात. तर असो, तर गणपती बाप्पाचा आजचा आहे तिसरा दिवस आणि गणपती बाप्पाची आरती वगैरे झालेली आहे आपली. बोलायचे चुकून ना व्हायला का बघितलं नाही होईल. बघा आपले गणपती बाप्पा कसे छान मस्त दिसतायत. आकार स्वरूप उकर विष्णू. हे मोदक सुद्धा प्रतीक्षानंच बनवले होते. मला येईपर्यंत 7 वाजले होते, तोपर्यंत तिने हे मोदक बनवले होते. हे बघा, आकार स्वरूप आणि ओम नमः शिवाय. तर हे बघा, नथी घेतलेल्या आहेत गौराईसाठी. गेल्या वर्षीची एक हरवलेली आहे. 4:30 वाजलेले आहेत. दारचं झाडून पाणी अंगण मी काढलेलं आहे, कारण पूजा करायच्या वेळेस सगळं स्वच्छ रांगोळी वगैरे करायला छान वाटतं. आणि हा गणपती हळद मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडंसं लिक्विड पण टाकलेलं आहे, कारण आजच्या दिवशी लक्ष्मीकारक वस्तूने थोडंसं घर पुसून घ्यावं म्हटलं.
नाही ते हे वर हे करायला.
ते काही बी नंतर बघू. सध्या इथं बाया येणार लक्ष्मीचे हळद कुंकू हे घर हे पुसून घेतलंय आता. आता लावू नका, हे लय आधार बसलेले बरं का.
तर चला, कामावून आल्याच्या नंतर मी घर पुसून घेतलेलं आहे. म्हणजे पटपट सगळा जो पसारा पडलेला आहे तो प्रतीक्षानं काही मी काही आवरून घेतलेला आहे आणि किचन वगैरे स्वच्छ करून घेतले. तसं किचन स्वच्छच होतं, पण भांड्याचा थोडासा पाळा वगैरे होता, तो आवरून घेतला. आणि म्हटलं चला, लक्ष्मीकारक आवडतं लक्ष्मीला कमळाचं फूल आहे, तर थोडीशी कमळाच्या फुलाची आणि आजच्या गौरीची पावलं वगैरे जे असतात त्याची आपण रांगोळी थोडीशी हळदी कुंकू मिश्रित रंगाची काढूया. तर त्यासाठी मी काढलेला आहे. पण काय झालं, हिरवा कलर टाकायचा होता आणि त्यावर हे करायचं होतं मला, हळदीचे आणि कुंकवाचे ठसे उमटायचे होते पावलाचे. पण तिथे मिस्टेक झाली माझ्याकडून की कलर मी काय केला, गुलाबी टाकला आणि त्याच्यावर लाल कलर हा उमटला नाही. चला, इथं रांगोळी वगैरे मी बऱ्यापैकी थोडी थोडी काढून घेतलेली आहे. अजून माझं आवरायचं बाकी आहे. ते बघा, प्रतीक्षानं काय केलेलं आहे, सकाळपासून सर्व काम घरचं आवरलेलं आहे आणि कापूस निसून वस्त्रसुद्धा करून ठेवलेले आहेत. काही फुलवाती करून ठेवलेले आहेत, तर काही लांबक्या वातीसुद्धा करून ठेवलेल्या आहेत बघा तिनं. आणि आता राहिलं सायलं आहे वस्त्राला हळदी कुंकू देऊन घ्यायचं, तर ते सुद्धा देत आहे आणि तयार झालेली आहे. मस्त बदामी कलरचा ड्रेस घातलेला आहे, एकदम व्हाईट पण नाही आणि एकदम बदामी पण नाही आहे. तिला खूप <laughs> अवघड जातात या वस्तू म्हणजे असे असे कामं करायला, पण आज तिने केलेत, कारण तिलाही माहीत होतं आईला तेवढा वेळ भेटणार नाही आहे आणि पुन्हा आल्याच्या नंतर खूप चिडचिड वगैरे होते आणि तेवढा वेळ पण सगळ्यांनी जरी केलं तरी पण आवरायला तेवढा वेळ नाही भेटत, म्हणून तिने हे सर्व करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर माझी रांगोळी वगैरे झाली की तिने दरवाजावरचं स्वस्तिक वगैरे सुद्धा काढून घेतलेलं आहे. ओम वगैरे मी काढलेला आहे. थोडंसं हळदीचं लेपन वगैरे पण मी काय केलेलं आहे, काढलेलं आहे. कारण दरवाजा आज लक्ष्मीच्या स्वागतासाठी थोडासा का होईना सुशोभित असायला हवा, त्यासाठी म्हटलं चला आपलं थोडंसं साधी सोपी रांगोळीने का होईना पण आपला सुशोभित दरवाजा करावा. तर इथे बघा, बाहेरची रांगोळी झालेली आहे आणि इथे घरातली काय केलेली आहे मी रांगोळीनेच पावलं वगैरे जे आहेत हळदी कुंकाचे ते मी काढून घेतलेले आहेत.
हे चालू करून झालं. तर बघा, मी तयार होईपर्यंत प्रतीक्षाने इथे दरवाजातली म्हणजे आपल्या उंबऱ्याची जी पूजा आहे ती हळद कुंकू अक्षता आणि धूप दीपारती करून करून घेतलेली आहे. चला आता सगळी तयारी झालेली आहे. आता गौरी आव्हान आपण करायचं आहे. हे बघा, ही जी तयारी आहे ही सर्व करून ठेवलेली आहे. हे इथं आपल्याला गौरी मांडायची आहे. पावलं वगैरे जे आहेत ते मी रांगोळीचेच काढून घेतलेले आहेत. वेळेच्या गौराईचे जे मुकोटे आहेत ते आपले नवीन आहेत, कारण गेल्या वर्षीच्या गौराईच्या मुकोट्याचा कलर जो आहे तो थोडासा गेलेला आहे. तर असो, ह्या वर्षी अमरावती साईडचे जे मुकोटे आहेत ना ते आपण आणलेले आहेत. तर बघा किती छान ब्लशिंग केलेलं दिसत आहे यांना, जसा मेकअप केलेला चेहरा आहे ना त्या पद्धतीचे दिसतात हे. आणि एकदम साध्या पद्धतीमध्ये यांचं जे राहणीमान आहे ना ते असं एकदम साध्या पद्धतीचं वाटतं आणि मस्त एकदम छान सोजवळ दिसतात बघा.
पैसे नाही दिसत छान.
इथं काय केलं मी अगोदर 2-3 वेळेस हे चेंज केलेले आहे, ताट चेंज केलेलं आहे, कारण ह्या ताटात नाही त्या ताटात ठेवूया, कारण मुखवटे थोडेसे मोठे होते तर ते ठेवायला बसतच नव्हते छोट्या ताटामध्ये. पुन्हा म्हटलं नको रिस्क घ्यायला, कारण गौराईच्या मुखवट्यांना खूप जपावं लागतं. तर त्यासाठी शेवटी मग मी काय केलं, मोठ्याच ताटामध्ये ठेवलेले आहेत आणि हळद कुंकू अक्षता देऊन थोडीशी धूप दीपारती ओवाळून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर शेजारच्या सर्व 4-5 जणी ताई मिळून आम्ही सर्वांनी हळद कुंकू देऊन घेतलेला आहे. तर इथं मी तुपाचे 2 दिवे तयार करून घेतलेले आहेत. गौराईला ओलांडण्यासाठी माप तयार करून ठेवलेलं आहे आणि तिथे ताटसुद्धा तयार करून ठेवलेलं आहे, जे की आपल्याला हळदी कुंकवाच्या थापा द्यायच्या असतात त्याच्यासाठी. तर दिवा जो आहे तो एक लावून घेतलेला आहे मी ह्याचा तुपाचा, आणि एक आरती करताना लावायचा आहे.
तर चला, इथं लक्ष्मी आव्हान जे आहे ते आपलं झालेलं आहे आणि बाकी आता नैवेद्य वगैरे करायचा बाकी आहे. आरती वगैरे जी आहे ती मी करून घेतलेली आहे. बाकीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नैवेद्याचा, आरतीचा जो आहे तो आरती वगैरे जी आहे तो उद्या येईल.